बीडमधील घटनेवर फडणवीसांनी सभागृहात उत्तर दिलंय. बीडचं प्रकरण गंभीर असून संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. त्यांच्या हत्येमागची पाळंमुळं शोधली पाहिजेत. डोळ्यावर मारलं पण डोळे जाळण्यात आलेले नाहीयेत असं फडणवीसांनी सांगितलं. तर खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर कारवाई होणार, देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा हात असेल तर कारवाई होईल असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय. बीडमध्ये वाळू माफिया उद्योगांना त्रास देणाऱ्या विरोधात मोहीम राबवू. बीडमध्ये गुन्हे करणाऱ्यांची पाळंमुळं शोधून काढू, गुन्हेगारावर मकोका लावू, एसआयटी संपूर्ण चौकशी करेल. बीड हत्या प्रकरणामध्ये बीडच्या एसपीची बदली करण्यात आलेली आहे. 6 महिन्यामध्ये बीड प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल असं फडणवीसांनी विधानसभेत सांगितलंय. परभणीत संविधानाची प्रतिकृती तोडणारा मनोरुग्ण होता. आरोपी मनोरुग्ण आहे की नाही याची 4 डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली आहे. आरोपीवर 2012 पासून उपचार सुरू आहे. पोलीस निरीक्षक घोरबांडला निलंबित करण्यात आलेला आहे. अतिरिक्त बळाचा वापर केल्याने निलंबित करण्यात आलेला आहे. कोम्बिंग ऑपरेशन कुठेही केलं गेलेलं नाही असं फडणवीसांनी निवेदनात स्पष्ट केलं आहे. कल्याणमधील हायफाय सोसायटीमध्ये झालेल्या मराठी कुटुंबावरील हल्ल्यावर आदित्य ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. मराठी माणसावर हल्ला करणाऱ्यांवर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबतची घोषणा केली पाहिजे अशी मागणी केली आहे. यापूर्वी मराठी अमराठी हे वाद कधी नव्हते. व्हेज नॉनव्हेज हे कुठून आलं, यापूर्वी असं नव्हतं असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. कल्याणमध्ये मराठी कुटुंबावर अमराठी लोकांनी निर्घृण हल्ला केला. त्याचे पडसाद मुंबईसह राज्यभरामध्ये उमटत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी सरकारवर टीका केली आहे. स्वतःला शिवसेना समजणारे नामर्द लोक सरकारमध्ये बसले आहेत. मराठी माणसाला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं कारस्थान सुरू असल्याचं राऊतांनी म्हटलंय. कल्याणमधील मराठी कुटुंबावर झालेल्या हल्ल्यानंतर मनसे आक्रमक झाली आहे. निवडणुकीनंतर परप्रांतीयांना माज आलाय. त्यांचा माज मनसे उतरवणार असल्याचा इशारा अविनाश जाधव यांनी दिलाय. नवीन सरकार आल्यापासून या घटना वाढत चाललेल्या आहेत. हे महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाही. यापुढे अशी कुठली घटना घडली तर मनसे त्याला उत्तर देईल असा इशारा मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी दिलाय. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे सलील देशमुख आणि रोहित पाटील उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली आहे. नागपूर येथील शासकीय निवासस्थान विजयगडमध्ये ही भेट झाली. अचानक दोन्ही नेते अजित पवारांच्या भेटीला गेल्यानं चर्चांना उधाण आलंय. या भेटीचं कारण मात्र समोर आलेलं नाहीये.
राहुल गांधींविरोधात भाजपाने आंदोलन केलंय. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भाजपा नेत्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. Congress कडे मुद्दे नसल्यामुळे खोट्या बातम्या पेरत असल्याचा आरोप यावेळी भाजपा नेत्यांनी केलाय. विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल आमदार रोहित पवार यांनी राम शिंदेंचं अभिनंदन केलंय. पुष्पगुच्छ देऊन सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत रोहित पवारांनी शिंदेंना शुभेच्छा दिल्यात. शिंदे सर्वोच्च पदापर्यंत पोहोचणारे जिल्ह्यातील दुसरे नेते असून ही गौरवाची बाब असल्याचं त्यांनी नमूद केलंय. विधानसभेला एकमेकांचे विरोधी असलेले पवार आणि शिंदे या दोघांच्या भेटीने कर्जत जामखेडमध्ये अनेकांच्या भुवया उंचावल्यात. Congress कार्यालयावर झालेला हल्ला भ्याड आहे, यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडणार असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींना घाबरून FIR दाखल केला अशी प्रतिक्रियाही विजय वडेट्टीवारांनी दिली आहे. नाराज छगन भुजबळ यांची वेट अँड वॉचची भूमिका असून सोमवारपासून भुजबळांचा नाशिकमध्येच मुक्काम आहे. कार्यकर्त्यांसोबतच्या चर्चेनंतर भुजबळ मुंबईला जाणार आहेत. येवला मतदारसंघातील कार्यकर्त्यांसह समता परिषदेच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर भुजबळ सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. तर राष्ट्रवादीकडून अद्याप भुजबळांशी थेट संपर्क करण्यात आलेला नाहीये. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. भुजबळ फॉर्मवर दोघांमध्ये चर्चा झाली आहे. या भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतलेली आहे. भुजबळ फार्मवर दोघांमध्ये चर्चा झाली. या भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. महिला आयोग आपल्या दारी उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवण्यात आला. यामध्ये महिलांच्या तक्रारीचं निवारण करण्यात आलंय. बहुसंख्य कौटुंबिक वादाच्या तक्रारींची संख्या जास्त होती, त्यामुळे घरातून बाहेर काढलेल्या आणि घटस्फोटित महिलांना राहण्याची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी महिलांचे शासकीय वसतिगृह सुरू करणार अशी माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. मुंबईतील Congress कार्यालयावरील भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्याचे पडसाद उमटू लागले आहेत. कल्याणमध्ये माजी नगरसेवक नवीन सिंग यांनी अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात काढलेला अनुद्गार निषेध व्यक्त करणारे बॅनर लावलेले आहेत.
छगन भुजबळ नाही तर अनेक जण नाराज आहेत. नाराजांची यादीच आहे. हे जनतेने दिलेलं बहुमत आहे का दाखवलेलं बहुमत आहे अशी शंका निर्माण होते, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी म्हटलंय. निवडणुकांचा निकाल लागून महिनाहून अधिक झालेला आहे. मुख्यमंत्री ठरायला वेळ लागला, खातेवाटप अजून झालेलं नाहीये. नागपूरचं अधिवेशन झालं मात्र खातेवाटप झालेलं नाही. हे तिघेच प्रश्नाचं उत्तर देणार होते तर एवढ्या मंत्र्यांचा पसारा करायचं कारणच काय होतं असंही शेट्टींनी म्हटलंय. सातारा जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने 23 डिसेंबरला दूध बंद आंदोलन पुकारलंय. या बेमुदत दूध बंद आंदोलनामध्ये सातारा जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केलंय.